Right Speech Maharashtra न्यूजवर आपलं स्वागत आहे. पुढील बातम्या बघूया.
आज आपण पाणी पुरवठा अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिले. कशा संदर्भात त्यांना निवेदन आपण आज सादर केलेलं आहे?
आज दिनांक चोवीस दहा दोन हजार चोवीस उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त कार्यालयामध्ये माझे सहकारी समतानगर रहिवासी संघाचे सेक्रेटरी सुरेंद्र गायकवाड तसेच समाजसेवक गुरुमूर्ती कोमर, अज्जू अन्सारी उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त साहेबांच्या कार्यालयामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये अर्ज दिलेला आहे.
ह्या जेवढ्या महिला आज उभ्या आहेत सगळ्या, त्या पाण्याकरताच उभ्या आहेत. सगळ्यांना पाण्यासाठी, सगळ्या पाण्याचा सगळ्यात मेन म्हणजे पाणी हा हक्क आहे माणसाचा आणि तो हक्क आम्हाला भेटलाच पाहिजे. आम्ही हक्कासाठीच लढत आहोत. आमचा हक्क म्हणजे पाणी, पाणी म्हणजे पाणी, बस. आमच्या मुलं अशुद्ध पाण्यामुळे आजारी पडतात, शाळेमध्ये जात नाही दोन दोन तीन तीन दिवस. याला कोण जबाबदार आहे? याला जबाबदार कोण आहे सांगा. त्याच्यामुळे आम्हाला अशुद्ध पाणी पण नको आहे, पाणी पण पाहिजे आणि स्वच्छ पण पाहिजे. आणि सगळ्यांना पिण्याचं पाणी म्हणजे हक्कच आहे, सगळ्यांचा हक्क आहे तो, त्यांना भेटलाच पाहिजे हक्क. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आज दिनांक मंगळवार नऊ दोन हजार चोवीस उल्हासनगर महानगरपालिका तथा मुख्य प्रशासक यांना समतानगर रहिवासी संघ आणि समतानगरमधील सर्व रहिवासीच्या वतीने अर्ज पाण्याच्या संदर्भामध्ये अर्ज देण्यात आला. त्यावेळेस आमचे सुरेंद्र गायकवाड समतानगर रहिवासी संघाचे सेक्रेटरी असतील, गुरुमूर्ती कोंबर असतील, आमचे समतानगरचे जुने मित्र जुने रहिवासी सुनील तांबे साहेब असतील, तसे गुरुमूर्ती कोमर आणि आज आम्ही निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर प्रभात गार्डन इथे कनिष्ठ अभियंता राठोड साहेब त्यांना पण निवेदन दिलं. आम्ही सर्वात मागणी अशी केली की आमच्या समतानगर दोनमध्ये पाण्याचा टाईम निश्चित के केला पाहिजे. संध्याकाळी पाच ते चारच्या दरम्यान आणि दहाच्या आतमध्ये आमच्या रहिवाशांचं पाणी झालं पाहिजे. आणि जसं डायमंड वडापाव त्या ठिकाणी पाण्याचा वाल नाही आहे, त्याच्यानंतर सुशीला सिंह शाळा आहे तिथं पण वाल नाही आहे, तिथं पण वाल बसून तिथं पण ऑपरेट झाला पाहिजे, त्यांना पण पाणी भेटलं पाहिजे. पण आमच्या समतानगरमध्ये दोनमध्ये पाणी सोडल्यानंतर आम्हाला पूर्ण प्रेशरमध्ये एक दिवस आड करून पाणी येतं. कमीत कमी एका लाईनीला एक तास पाणी आमच्या समतानगर दोनमध्ये आलं पाहिजे. समतानगर गेटपाशी जे समतानगर एकला पाणी जात आहे, कारण ऑलरेडी त्यांना तिकडून पाणी येत आहे, तर तिथं प्लेट लावा अशी मागणी केलेली आहे. आणि या आणि जे एम एम आर डीचे रोडचं काम चालू आहे त्याच्यामुळं वारंवार पाण्याची लाईन तोडल्या जाते आणि त्यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. गढूळ आणि घाण पाणी आम्हाला पाहिजे नाही, आम्हाला पाणी शुद्ध पाहिजे. आणि त्यांना सांगितलेलं आहे, या आमच्या मागण्यावर त्यांनी आम्हाला एक आठवडा दिलेला आहे. एका आठवड्यामध्ये जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, आम्ही समतानगरमधील सर्व रहिवासी आणि सर्व समतानगरमधील रहिवासी तिथं अमर उपोषण करणार आहे. आणि आम्हाला संविधान विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिला आहे आणि आम्ही घेतल्याशिवाय तो राहणार नाही. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. महानगरपालिका स्वच्छ पाणी द्या. विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा अण्णाभाऊ साठेंचा फातिमा शेख यांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.